सुप्रीम कोर्टने वनतारा वाईल्डलाईफ सेंटरच्या SIT चौकशीचा आदेश दिला. तसेच आपण पाहणार आहोत या प्रकरणात काय आरोप आहे, कोणत्या विषयावर तपास केला जाणार आहे आणि पुढे काय होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. मी अंकुश. आज आपण एक खूप मोठ्या आणि चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. जामनगर येथील वनतारा वन्यजीव केंद्रावर आता सर्वोच्च न्यायालयाने SIT चौकशीचे आदेश दिले आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, आरोप काय आहे आणि पुढे काय होईल, तर चला मग सविस्तर जाणून घेऊया. वनतारा हे रिलायन्स फाउंडेशनकडून चालवलं जाणारे एक विशाल वन्यजीव बचाव आणि पुनर्वसन केंद्र आहे. जामनगर, गुजरात इथे पसरलेल्या या प्रकल्पात हजारो प्राणी, सिंह, चित्ता, हत्ती, मगर असे अनेक विदेशी आणि भारतीय प्राणी ठेवले गेले आहे. मात्र काही गेल्या महिन्यांपासून या सेंटरवर अचानक गंभीर आरोप होत आहे, जसे की प्राण्यांच्या अधिग्रहणात अनियमितता, आंतरराष्ट्रीय नियमाचे उल्लंघन, प्राण्यांच्या देखभालीत त्रुटी आणि आर्थिक गैरव्यवहार. यावर सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असा आहे. 25 ऑगस्ट 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणावर सुनवाई करत विशेष तपास यंत्रणा SIT स्थापन करण्याचे आदेश दिले. ही SIT न्यायमूर्ती जे चमलेश्वर यांच्या अध्यक्षतेखाली काम करणार असून यात माजी न्यायाधीश, पोलीस आयुक्त आणि कर अधिकारी अशा तज्ज्ञांचा समावेश आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की या तपासाचा उद्देश खरं काय घडलं हे तथ्य शोधणं आहे. SIT नेमकं काय तपासणार? भारत आणि परदेशातून प्राणी आणताना कायद्याचे पालन झाले की नाही? Wildlife Protection Act 1972, Zoo Rule आणि आंतरराष्ट्रीय CITES नियमाचे पालन झालं का? प्राण्यांची योग्य काळजी घेतली जाते का? त्यांचं आरोग्य, मृत्यूदर आणि पशुवैद्यकीय सुविधा, हवामान, गुजरातची परिस्थिती या प्राण्यांसाठी योग्य आहे का? प्रजनन, वन्यजीव व्यापार किंवा तस्करी बाबींची चौकशी, आर्थिक गैरव्यवहार आणि मनी लॉन्ड्रिंगची शक्यता. न्यायालयासमोर मांडलेल्या सर्व तक्रारीची बारीकाईने अभ्यास केला जाणार आहे. SIT timeline दिला आहे. आपला तपास अहवाल 12 सप्टेंबर 2025 पर्यंत सुप्रीम कोर्टात सादर करावा लागेल. त्यानंतरची पुढील सुनवाई 15 सप्टेंबर 2015 रोजी होणार आहे. म्हणजे पुढील काही दिवस या तपासाच्या घडामोडींवर सगळ्यांचेच लक्ष लागलेले असेल. वनताराची भूमिका. वनतारा व्यवस्थापनाने सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे स्वागत केले आहे आणि त्यांनी स्पष्ट केलं आहे की आम्ही पारदर्शक तपासासाठी SITला पूर्ण सहकार्य करू. त्यांचा दावा आहे की वनतारा हे केवळ एक प्राणी रेस्क्यू आणि पुनर्वसन केंद्र आहे आणि त्यांचा उद्देश फक्त वन्यजीवांचे रक्षण करण्याचे आहे. मित्रांनो, सध्या तरी हा विषय अतिशय संवेदनशील आहे. एकीकडे प्राण्यांच्या संरक्षणाबद्दल मोठे प्रश्न उपस्थित होत आहे, तर दुसरीकडे एवढ्या मोठ्या प्रकल्पामागील सत्य बाहेर येणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. 12 सप्टेंबरला SIT आपला अहवाल सादर करेल आणि त्यामागचं खरं चित्र आपल्या समोर येतील. तोपर्यंत आपण फक्त एवढंच म्हणू शकतो की कायदा आणि न्यायव्यवस्था सत्य बाहेर आणेल. तर तुम्हाला काय वाटते, SIT चौकशीमध्ये काय येणार? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी Maharashtra Roarला फॉलो करा. धन्यवाद.